चिमाजी मनोहरराव मोरे, parbhani.
सुदाम जाधव, खानापूर, parbhani.
माधव थोरात, खानापूर, parbhani.
प्रभाकर नारायण डुबे, बलसा, parbhani.
मुंजाजी शिंदे, खानापूर, parbhani.
माझं नाव प्रभाकर थोरात, खानापूर, parbhani जिल्हा.
गोपाळ जाधव, खानापूर, parbhani.
त्याचा त्रास, पाणी यायचं घरामध्ये, सगळ्याच गोष्टी आहेत.
रस्ते नव्हते पहिले, काही नव्हतं.
काय पहिले सरकारपासून विमा भेटत नव्हता, काही भेटत नव्हता.
परेशानी होत होती ना. आता उन्हाच्या एवढ्या प- याच्यामध्ये राहायचं, घरामध्ये, पत्राच्या घरामध्ये राहणं म्हणजे हा?
काय घर गळत होतं, घर नव्हतं राहायला, लोकांचं घर व्हायचे.
पहिले रस्ते नव्हते, असे एवढे खड्डे राहायचे.
काय वाटते, कामं होऊन राहिले का?
हो, चालू आहेत कामं.
कोणते कोणते झाले?
काय पाण्याचे नळ योजना झाली गावातली, टाकीचं बांधकाम झाले.
नंबर एक कामं झाले, सगळे रोडचे कामं झाले, घरकुल योजना आहेत, सगळ्या योजना आहेत शासनाच्या. सर्वात मोठं म्हणजे आता हे रस्त्याचा मार्ग मोकळा केला आहे ना, हे आमच्या पिंगळी रोड झालं. आधी जसे रोड होते कमरवाड्याला खड्डे होते, इथून जायचं घरापर्यंत म्हटलं तर अर्धा ते पाऊण तास लागायचा. आता त्याचं दहा मिनिटामध्ये माणूस घरापर्यंत आरामात पोहोचते.
सगळेच होत आहेत, रोड, रस्ते, नाल्या, पाणी व्यवस्था होत आहे. आता नंबर एक रस्ता आहे, दोन मिनिटात घरी पोहोचतो.
नंबर एक काम होत आहे. म्हणजे कुठे जायचं म्हणलं दोन तासाच्या जागी तिथं पंधरा मिनिटात माणूस चाललाय.
आम्हाला घरकुल भेटले.
मस्त रोड झाले. तर
पहिले नुसते खड्डे होते, पेशंट जर आणायचं म्हणलं तर आम्हाला लय अवघड जात होतं, की आता मस्त नंबर एक रस्ते झाले.
झाले काय, रोडचे झाले, पुलाचे झाले.
रोड झाले आमच्या तालुक्यात, जिल्ह्यात सगळं रोड झाले. सध्या फिल्टरचं काम चालू आहे तालुक्यामध्ये.
काय वाटते, कोणती कोणती योजना पोहोचली तुमच्यापर्यंत?
आपल्या घरकुलची योजना पोहोचली, पुन्हा ते अं, पगार आली शेतासाठी, पगार वर्षाला बारा हजार रुपये. पाण्याची पण सुविधा झाली ना, आपली एलदरून लाईन आली ना पाण्याची, जागोजाग टाक्या झाल्या.
घरकुल मिळालं.
किती रुपये मिळाले घरकुलसाठी?
अडीच लाख. राशन भेटते, गहू, तांदूळ, तेल, एखाद्या वेळेस डाळ.
पीएम किसान योजना मिळते का?
हो, मिळत आहे, मिळत आहे.
किती रुपये मिळतात?
महिन्याला दोन हजार, हे दोन हजार रुपये.
पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहेत, पैसे भेटतात खात्यावर.
कारण त्याच्यामध्ये घरकुल सुद्धा आले, त्याचा लाभार्थी मी सुद्धा आहे. कारण सामान्य नागरिकाला घर मिळणे हे खूप हे आहे. पीएम किसान योजनेचा आहे, शेतीमध्ये सुद्धा भेटाय आतापर्यंत आलेले आहेत खूप मला.
घरोघर पाणी आलंय, लाईटची व्यवस्था आहे, सगळे रस्ते व्हायले, आता नंबर एक रस्ते झाले सगळीकडेच.
नळ आहे तर घरोघर नळ आहे, तर पाणी आहे.
सन्मान योजनेचे पैसे भेटतात दोन हजार रुपये, म्हणजे पाचशे रुपये ना.
म्हणजे घरकुलाची भेटली, संडास बाथरूम हे ते संपूर्ण भेटलेले आहेत.
जलजीवन योजनेअंतर्गत पाणी पुरवठ्याची योजना चालू आहे.
काय वाटते सरकारबद्दल, चांगली आहे का?
सरकार चांगले आहे, BJP नंबर एक.
मोदी साहेबाचं काम नंबर एक चालू आहे.
मोदी सरकार चांगलं आहे.
आताची सरकार चांगली आहे पहिल्यापेक्षा.
मोदी सरकारच पाहिजे.
चांगली आहे सरकार.
मोदी सरकार बरी आहे आपलं.
काय वाटते, कोणती आली पाहिजे?
BJP च.
मोदी सरकार यायला पाहिजे पुन्हा.
सध्या मोदी सरकार निवडून येण्याची शक्यता आहे.
आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा निवडून आणू मोदी साहेबांना.
मोदी सरकार.
आता मोदी सरकार तर नंबर एकलाच आहे, नंबर एक मोदी सरकार करते बी काम.
मोदी यायला पाहिजे.
हा, मोदी.
मोदी आला पाहिजे, मोदी बरा आहे.
परभणीमधून शिट्टीचं बटन दाबा आणि मोदींना विजयी करा.